सर्वांना धनसंपत्तीचे, लक्ष्मीचे आकर्षण असते. कितीही श्रीमंत व्यक्ती असेल तरीही त्याला पैशांचा हव्यास काही सुटत नाही. पैसा मिळविण्यासाठी आपण नेहमीच तत्पर असतो. पैसा मिळवण्यासाठी आपण विविध मार्ग अवलंबतो आणि आपण धनाढ्य श्रीमंत होऊ अशी अपेक्षा ठेवतो. त्यासाठीच आपण आध्यात्मिक मार्गानेही जातो, म्हणजे दानधर्म करतो. असे म्हणतात की आपण जर कोणाला 1 रुपया दिला तर देव आपल्याला 10 रुपये देतो. म्हणून आपण विविध वस्तूंचे, पदार्थांचे दान करतो. परंतु आपल्या काही अशा वस्तू आहेत ज्या घरातून कधीही कोणालाही देऊ नयेत. जर आपण आपल्या या वस्तू कोणाला दिल्या तर देवी लक्ष्मी आपल्यावर नाराज होते आणि आपल्या घरातून निघून जाते. कोणकोणत्या आहेत त्या वस्तू हे जाणून घेण्यासाठी आपण एक कथा पाहूयात. फार पूर्वीची गोष्ट आहे. आनंदनगरी नावाचे एक नगर होते. त्या नगरात सुनयना नावाची एक स्त्री आपला पती आणि सासू सासऱ्यांबरोबर राहत होती. नगरात त्यांचे खूप नाव होते. त्यांची गणना श्रीमंत वर्गात होत असे. गावात त्यांचा मोठा वाडा होता. त्यात ते सर्वजण अगदी सुखात आणि आनंदात राहत होते. सुनयना खूपच दयाळू आणि सुशील होती. ती आपल्या सासू सासऱ्यांची खूप आनंदाने सेवा करीत असे. तसेच ती खूप धार्मिकही होती. ती दररोज सकाळी लवकर उठून घराची स्वच्छता करीत असे. देवपूजा करून तुळशीचे पूजन करीत असे. देवी लक्ष्मीचे पूजन करीत असे. तिच्या पतीचे त्याच नगरात एक मोठे धान्याचे दुकान होते. त्यांचा मोठा व्यवसाय असल्याने घरात पैशांची भरपूर आवक होते. सुनयना धार्मिक आणि दयाळू असल्याने दानधर्मही खूप करीत असे. तिच्या दारात आलेला कोणताही याचक कधीही विनमुख परत जात नसे. ती सर्वांना भरभरून देत असे. भुकेलेल्याला अन्न देणे, अडचणीत असलेल्याला मदत करणे हे जसे तिचे रोजचे कामच होते. त्यामुळे तिच्या घरी नेहमी कोणी ना कोणी मदत मागण्यास येत असे आणि ती सर्वांना मदत करीत असे. ज्यांना ती मदत करीत असे ते तिला मनापासून आशीर्वाद देत असत, तिचे कौतुक करीत असत. परंतु तिला कशाचाही गर्व किंवा अहंकार नव्हता. जे कोणी तिच्याकडे मदतीची याचना करतील त्या सर्वांना ती अगदी मनापासून जे हवे ते देत असे. तिची शेजारी पाजारीही तिच्याकडे नेहमी काही ना काही मदत मागत असत आणि वेळोवेळी ती त्यांना मदतही करीत असे. असेच एकदा तिच्याकडे तिच्या शेजारची स्त्री आली आणि तिला म्हणाली की आज माझ्या घरी भरपूर पाहुणे येणार आहेत, म्हणून मला जास्त स्वयंपाक करावा लागणार आहे. 2 चुलींवर चपात्या करायच्या आहेत, म्हणून तुझे लाटणे, पोळपाट आणि तवा मला देशील का? माझे काम झाले की मी लगेचच ते तुला परत आणून देईल. सुनयनाने तिला सांगितले, अहो त्यात काय एवढे, शेजारी शेजाऱ्यांना मदत करणार ना, घेऊन जा तुम्ही आणि तुमचे काम झाले की मग आरामात आणून द्या.
तिने तिला घरातून लाटणे, पोळपाट आणि तवा आणून दिला. शेजारीन आनंदाने घरी परतली. दुसऱ्या दिवशी तिच्याकडे एक नवीनच स्त्री आली. तिने तिला सांगितले की ताई, या शेजारच्या घरात आम्ही राहायला येत आहोत, म्हणून त्या घराची साफसफाई करायची आहे, परंतु आम्ही सोबत काहीही आणलेले नाही, म्हणून थोड्या वेळासाठी तुमचा झाडू मला मिळेल का? घरातील साफसफाई झाली की लगेचच मी तुम्हाला तुमचा झाडू आणून देईल. सुनैनाने सांगितले, अरे वा, तुम्ही तर आमचे नवे शेजारी, त्यात काय एवढे, हा झाडू घेऊन जा आणि तुम्ही येथे येणारच आहात तर वेळोवेळी झाडू लागेलच, तर हा झाडू तुमच्या घरातच ठेवा, माझ्याकडे दुसरा झाडू आहे. झाडू घेऊन ती स्त्री निघून गेली. त्याच दिवशी संध्याकाळी पुन्हा एक स्त्री सुनैनाकडे आली आणि सुनैनाला म्हणाली की ताई, माझे बाळ खूप रडत आहे, त्याला खूप भूक लागली आहे, परंतु त्याला पाजण्यासाठी घरात दूध नाही. तुमच्याकडे थोडेसे दूध असेल तर माझ्या बाळाला देता का? सुनैना म्हणाली, अहो, बाळ इतके रडते तर त्याला दूध देणार नाही का मी? घेऊन जा आणि पोटभर दूध पाजा तुमच्या बाळाला. तिने एक तांब्या भरून दूध आणून त्या स्त्रीला दिले. ती सुनैनाचे आभार मानून दूध घेऊन निघून गेली. दुसऱ्या दिवशी तिच्या घराजवळ राहणारी एक स्त्री आली. तिने तिला सांगितले की सुनैना, मला लग्नाला जायचे आहे, परंतु माझ्याकडे लग्नात घालता येतील असे दागिने किंवा उंची कपडे नाहीत. तुझ्याकडे तर भरपूर दागिने आणि सुंदर सुंदर साड्या आहेत, तर मला लग्नात घालण्यासाठी तुझे दागिने आणि साड्या देशील का? सुनैनाने तिला सांगितले, त्यात काय एवढे, माझ्याकडे आहेत म्हणूनच तर तुम्ही मागायला आलात ना, घेऊन जा, ते थोडीच झिजणार आहेत आणि तुमचेही काम भागेल, त्यात मलाही आनंदच होईल. सुनैनाने तिचे दागिने आणि उंची साड्या आणून त्या स्त्रीला दिल्या. त्या स्त्रीने ते दागिने आणि साड्या घेतल्या. तिला खूप आनंद झाला आणि उत्साहातच ती घरी परतली. सुनैनालाही फार आनंद झाला की चला, माझ्यामुळे कोणाला तरी आनंद मिळाला. अशा प्रकारे सुनैना सर्वांना मदत करून, इतरांना आनंदी करून स्वतःही आनंदी होत असे. इतरांच्या चेहऱ्यावरील हास्य पाहून सुनैनाला समाधान मिळत असे. त्यांच्या दुकानाचा व्यवसायही अगदी जोरात चालला होता. पती पत्नीचीही एकमेकांवर अतिशय प्रेम होते आणि त्यांचा आनंदी व सुखाचा संसार पाहून तिचे सासू सासरेही नेहमी आनंदी आणि उत्साही राहत असत. अशा प्रकारे त्यांचे दैनंदिन जीवन अगदी आनंदात व्यतीत होत होते. परंतु एक दिवस सकाळी सकाळी त्यांच्या दुकानातील एक नोकर ओरडतच घरात आला आणि दुकानात चोरी झाली असल्याचे तिच्या पतीला सांगितले. तो खूप घाबरला आणि लगेचच दुकानात गेला. पाहतो तर काय, दुकानातील संपूर्ण सामान चोरांनी चोरून नेलेले आहे. दुकान संपूर्ण रिकामे आहे. त्याने डोक्याला हात लावला. संपूर्ण दुकान रिकामे झाले म्हणजे त्याचे प्रचंड नुकसान झाले होते. तो रडत ओरडतच घरी परतला. घरातल्या सर्वांना त्याने घडलेली सर्व हकीकत सांगितली.
सुनयनाने त्याला धीर दिला आणि आपण पुन्हा एकदा जिद्दीने उभे राहू अशी ती त्याला सांगितले. आपल्या दुकानातील सर्व सामान चोरीला गेले ते जाऊ द्या, आपल्याकडे तिजोरीत भरपूर पैसे आहेत, त्यातून आपण पुन्हा सामान आणू आणि परिस्थिती पूर्ववत करू. तो लगेच होय म्हणाला आणि तिजोरीतील पैसे घेण्यासाठी गेला. पाहतो तर काय, तिजोरी उघडी आहे आणि त्यात पैसेही नाहीत. त्याने सुनयनाला हाक मारली. सुनयना धावतच आली. पाहते तर तिजोरीतील धनही संपूर्ण चोरीला गेलेले. तिने कपाळाला हात लावला आणि रडायला लागली. तिच्या पतीने तिला सांगितले, आता हेही सर्व गेले, आता आपल्याकडे शेवटचा पर्याय म्हणजे फक्त तुझे दागिने आहेत. तुझे दागिने दे, ते गहाण ठेवून मी पैसे आणतो आणि त्यात संपूर्ण दुकानाचे सामान घेऊन येतो. तर तिला तिच्या दागिन्यांची आठवण झाली, जे तिने एका स्त्रीला लग्नासाठी दिले होते. तिने सांगितले, अहो त्या जवळच्या गल्लीतल्या ताई आहेत ना, त्यांना लग्नासाठी मी ते दागिने दिलेले आहेत, आत्ता जाते आणि घेऊन येते. सुनयना त्या स्त्रीच्या घरी गेली तर तेथे ती स्त्री नाही, कोणी नाही, संपूर्ण घर रिकामे आहे, त्यात सामानही नाही. म्हणजे ती स्त्री सुनयनाचे संपूर्ण दागिने घेऊन पळून गेली होती. हे समजायला सुनयनाला वेळ लागला नाही. ती अत्यंत दुःखी आणि निराश होऊन घरी परतली. तिने घडलेली सर्व हकीकत तिच्या पतीला सांगितली. तिचा पती खूप संतापला. त्याने तिला खूप बरे वाईट सुनावले. तुझ्यामुळेच आज आपल्याला हा दिवस बघावा लागला. तू सर्वांना घरातून काही ना काही काढून देत असते, कोणीतरी लक्ष ठेवून बरोबर आपले काम साधले आणि दागिने तर तू स्वतः तुझ्या हाताने काढून the less. किती मूर्ख आहेस तू, तुला अक्कल नाही का? आज तुझ्यामुळे मी इतका रस्त्यावर आलो आहे, तुझ्यामुळे हे सर्व घडले, म्हणून आता तुला माझ्या घरात थारा नाही. चालती हो माझ्या घरातून आणि यापुढे मला तुझे तोंडही दाखवू नकोस. असे म्हणून त्याने तिला घराबाहेर काढले आणि दार लावून घेतले. सुनयनाला फार वाईट वाटले. ती तशीच चालत निघाली. नदीकाठी आली. तिने विचार केला की इतका दानधर्म केला, सर्वांना मी इतकी मदत केली, याचे मला हेच फळ का? हे देवी लक्ष्मी, मी तुझी इतकी मनोभावे रोज पूजा करीत असे, तुझी व्रत करीत असे आणि त्याचे हेच फळ का? मला माझ्या पतीने आज घराबाहेर काढले, माझे जीवन व्यर्थ आहे, मग मी जगून तरी काय उपयोग, त्यापेक्षा मी माझे जीवनच संपवून टाकते. असे म्हणून ती उठली आणि नदीच्या दिशेने निघाली. ती नदीत उडी मारणार तोच तेथे देवी लक्ष्मी प्रकट झाली. देवीने तिला सांगितले, थांब सुनयना, असा अनर्थ करू नकोस. हे जीवन लढण्यासाठी आहे, अशा प्रकारे संपविण्यासाठी नाही. सुनयनाने देवीला नमस्कार केला आणि सांगितले, हे देवी आई, मग मी काय करू? आमच्या घरात जी चोरी आणि नुकसान झाले त्यासाठी माझे पती मलाच दोषी मानतात. त्यांनी मला घराबाहेर काढून टाकले, मग मी आता कोठे जाऊ?
मी जगून तरी काय करू? देवी म्हणाली, सुनयना, तुझ्या पतीने तुला घराबाहेर काढले हे त्याचे चुकलेच, परंतु ही परिस्थिती निर्माण होण्यास तूच जबाबदार आहेस हे अगदी खरे आहे. सुनयना म्हणाली, नाही, हे शक्य नाही. मी तर कोणतेही वाईट व चुकीचे कार्य केलेले नाही. मी तर नेहमी सर्वांची मदत करते. कोणाला काय हवे नको ते देत असते. त्यांच्या परतफेडीचीही अपेक्षा मी कधीही केली नाही. तर मग अशी परिस्थिती निर्माण होण्यासाठी मी जबाबदार कशी काय राहू शकते? त्यावेळी देवी आई म्हणाली, तू सर्वांना मदत करतेस, कोणी काही मागितले तर लगेचच देतेस, हे खूप चांगले आहे. परंतु तुझा हाच दानशूरपणा तुझ्या या परिस्थितीला कारणीभूत आहे. सुनयना, तू सर्वांना मदत कर, जे हवे ते देत जा, परंतु काही अशा वस्तू आहेत ज्या आपण घरातून कोणाला दिल्या तर त्याबरोबरच आपले भाग्यही निघून जाते आणि मी अशा ठिकाणी थांबत नाही. सुनयना म्हणाली, देवी आई, अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या घरातून कधीही कोणालाही देऊ नयेत? त्यावेळी देवी म्हणाली, तो तुझ्या घरातील तवा, पोळपाट, लाटणे हे सर्व काढून दुसऱ्या स्त्रीला दिले. या घरातील अशा वस्तू आहेत ज्यांचा वापर आपण दररोज करतो. या भांड्यांमध्ये माझे वास्तव्य असते आणि तू या वस्तू घरातून बाहेर काढल्यास. तसेच झाडूला तुम्ही सर्वजण माझे स्वरूप मानता. झाडूमध्ये साक्षात माझे वास्तव्य असते. झाडू सगळीकडे स्वच्छता करते आणि जेथे स्वच्छता असते तेथेच मी असते. आणि असा झाडू म्हणजे साक्षात मला तू घरातून बाहेर काढलेस, मग मी तुझ्या घरात कशी काय राहू शकते? पुढील वस्तू म्हणजे तू सूर्यास्तानंतर एका स्त्रीला दूध the less. पांढऱ्या रंगाच्या वस्तू मला अतिप्रिय आहेत आणि सूर्यास्ताची वेळ ही माझ्या आगमनाची वेळ, आणि यावेळी तू माझी आवडती वस्तू घराबाहेर काढलीस, मग मी तुझ्या घरात कशी काय प्रवेश करणार? कधीही सूर्यास्तानंतर पांढऱ्या रंगाच्या कोणत्याही वस्तू जसे दूध, दही, तांदूळ, मीठ, साखर घराबाहेर काढू नयेत, कोणाला देऊ नयेत. आणि पुढील वस्तू म्हणजे दागिने. दागिन्यांमध्ये साक्षात मी निवास करते आणि तू तर ते दागिने दुसऱ्या स्त्रीला देऊन टाकले म्हणजे एक प्रकारे तू मलाच घराबाहेर काढलेस, मग मी तुझ्या घरात कशी बरे राहू शकते? तेव्हा सुनयना देवीला म्हणाली, हे देवी आई, मी तर फक्त इतरांना मदतीच्या भावनेने या सर्व वस्तू दिल्या, त्यात माझा काय दोष? त्यावेळी देवी म्हणाली, या वस्तू घरातून बाहेर गेल्या तर मलाही घरातून निघावेच लागते, परंतु तू हे करताना तुझा हेतू शुद्ध होता. तुझ्या मनात इतरांचे कल्याण व्हावे हाच होता, म्हणून मी तुझे गेलेले सर्व वैभव तुला परत देते. परंतु लक्षात ठेव, घरातील लाटणे, पोळपाट, तवा, झाडू, दागिने या वस्तू कधीही कोणालाही देऊ नयेत आणि सूर्यास्तानंतर पांढऱ्या रंगाच्या कोणत्याही वस्तू इतरांना देऊ नयेत. हे सर्व तुझ्या लक्षात आणून देण्यासाठीच मला तुझे वैभव काढून घ्यावे लागले.
आता तू घरी परत जा, तुझे गेलेले वैभव मी तुला परत करते. तिने देवीला वारंवार नमस्कार केला. देवी अंतर्धान पावली. सुनैना घराकडे परतली. घरी परतताच पाहते तर तिचा पती आणि सासू सासरे तिची वाट बघत बाहेरच उभे आहेत. तिने घडलेली सर्व हकीकत त्यांना सांगितली. तिच्या पतीने तिला सांगितले की हो, तो चोर पकडला गेला आणि आपले संपूर्ण धन आपल्याला परत मिळाले. दुकानातील सामानही जसल्या तसे आहे. तसेच तुझे दागिनेही त्या स्त्रीने परत आणून दिले आहेत. आपले जे काही वैभव होते ते जसेच्या तसे आपल्याला परत मिळाले. यात फक्त तुझी भक्ती आणि देवीवरील श्रद्धाच आहे. यावेळी सुनैना म्हणाली, हो, देवी आईची कृपा आहेच, पण यातून मला एक खूप मोठा धडाही मिळाला. यापुढे मी देवी आईने दिलेल्या आदेशानुसारच वर्तन करेन. मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलेच असेल की घरातील अशा कोणकोणत्या वस्तू आहेत ज्या कधीही कोणालाही देऊ नयेत त्या. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या YouTube चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.